मंडळी, सध्या आषाढी वारीचा काळ सुरू आहे. विठ्ठल विठ्ठल या देवाच्या नामस्मरणाने आणि टाळ चिपळ्यांच्या गजरामध्ये या चाललेल्या देवाच्या भगवंताच्या नामस्मरणाने सगळं वातावरण दुमदुमून निघालेलं आहे. परंतु मंडळी, असं असताना एक गोष्ट तुम्हाला मी अशी सांगणार आहे. खरं तर मंडळी, सध्या विठ्ठल विठ्ठल या त्या भगवंताच्या नामस्मरणाचा आवाज कानावरती पडला तर एक वेगळीच आनंदाची चाहूल अंतर्मनाला लागते. परंतु एक स्टोरी मी तुम्हाला अशी सांगणार आहे की विठ्ठल विठ्ठल हे त्या भगवंताचं नाम, त्या भगवंताचं नाव कोण्या एका व्यक्तीच्या मुखामधून नाही तर त्या व्यक्तीच्या हाडामधून, त्या व्यक्तीच्या अस्थींमधून निघत होतं. होय मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. आणि तोही व्यक्ती मृत व्यक्ती. अक्षरशः मंडळी, मरण पावलेल्या मेलेल्या त्या माणसाच्या हाडांमधून आवाज येत होता, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मंडळी, आपण विचार करू शकतोय की तो जो व्यक्ती आहे, तो जो भक्त आहे, त्या विटेवरच्या मालकाचा पांडुरंगाचा जो भक्त आहे, तो भक्त किती मोठा असेल, त्या भक्ताची आपल्या विटेवरच्या मालकावरती किती श्रद्धा असेल. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच त्या भक्ताची एक स्टोरी सांगायला तुम्हाला सुरुवात करतोय की त्याच भक्ताच्या अस्थींमधून, हाडांमधून विठ्ठल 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 असा आवाज निघत होता, असा आवाज निघतो. मंडळी, तो जो भक्त होता, तो जो वारकरी होता, तो बुलढाणा या जिल्ह्यामधला होता आणि बुलढाणा जिल्ह्यामधून तो पंढरपूरमध्ये आलेला होता. त्या भक्ताला शेवटी विठ्ठलाची इतकी ओढ होती की सतत तो विठ्ठलाचं, त्या पांडुरंगाचं नामस्मरण करत असायचा. आणि शेवटी या पंढरपूरमध्ये हाताला काहीतरी कामधंदा भेटेल, पोटा पाण्याचा तरी प्रश्न सुटेल असं समजून तो बुलढाण्याहून पंढरपूर या ठिकाणी येऊ लागला. मंडळी, तो पंढरपूरमध्ये येऊन पोहोचला तेव्हा त्या ब्राह्मणांना समजलं की हा आलेला जो माणूस आहे तो खालच्या जातीमधला आहे, तो अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या त्या समाजामधला आहे. मंडळी, त्यांनी लगेच त्याच्याशी दुरावा केला आणि त्याला स्पष्टपणे सांगितले, बाबा रे, तू इथं आलेला आहेस, या पंढरपूरमध्ये राहा, तुझा जो काही आहे कामधंदा आहे तो कामधंदा कर, परंतु या देवाच्या गाभाऱ्यामध्ये, या देवाच्या रावळामध्ये यायचं पाप तू करू नकोस. हा पवित्र देव आहे, हा विठ्ठल पांडुरंग पवित्र आहे, या देवाला बाटवायचं काम तू करू नकोस. बघा मंडळी, फार विचित्र असा जातीभेद त्या काळामध्ये होता. त्या अस्पृश्य समाजामध्ये, त्या अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या त्या समाजामधला तो जो भक्त आहे तो पंढरपूरमध्ये आलेला होता, परंतु त्याला अजिबात या देवाचं दर्शन हे त्या मंदिरामध्ये येऊन करता येत नव्हतं. मंडळी, तो जो भक्त आहे तो त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये राहू लागला. दिवसभर कामधंदा करायचा, मुखामध्ये त्या विठ्ठलाचं नामस्मरण सुरू असायचं. सकाळी दिवस उजाडताच तो त्या चंद्रभागेच्या नदीमध्ये स्नान करायचा. त्या महाद्वाराच्या त्या मंदिराच्या आतमध्ये न येता बाहेरूनच त्या ठिकाणी त्या पांडुरंगाला दंडवत घालायचा, नमस्कार करायचा.
परंतु त्याच्या मनामध्ये एक सल होती की मी या अस्पृश्य समाजामधला आहे, मी खालच्या जातीमधला आहे, म्हणून मला त्या पांडुरंगाचं प्रत्यक्षपणे आतमध्ये जाऊन दर्शन घेता येत नाही. शेवटी ही लोक जे सगळी आहेत ती जातीभेद करत आहेत. तो पंढरीच्या पांडुरंगाला बोलायचा की देवा, तूही जातीभेद करतो का रे? हे मनुष्य जे आहे, बाकीचे जे आहेत, हे ब्राह्मण लोक, पुजारी लोक जातीभेद करत आहेत, मला मंदिरामध्ये घेत नाहीत, परंतु देवा तूही जातीभेद करतो का रे? बघा मंडळी, कट्टर भक्त होता तो. त्या भक्ताच्या अंतकरणामधलं गाऱ्हाणं त्या देवापर्यंत पोहोचत होतं. आणि अक्षरशः मंडळी एके दिवशी घडलं असं की हा जो भक्त आहे हा तो स्नान वगैरे उरकून दंडवत घालण्यासाठी त्या महाद्वाराच्या बाहेरून हात जोडून उभा होता. त्याच्या अंतकरणामधलं चिंतन त्या विटेवरच्या मालकापर्यंत पोहोचलं आणि काय आश्चर्य मंडळी, त्या मंदिराचं दार जे आहे ते बंद होतं, त्या दाराला टाळं लावलेलं होतं आणि अक्षरशः त्या मंदिरामधून स्वतः तो विठ्ठल विटेवरचा मालक बाहेर आला आणि त्या आपल्या भक्ताला घेऊन आतमध्ये गेला. मंडळी, त्या मंदिराचं टाळं हे बंदच होतं आणि आतमध्ये काहीतरी बोलल्याचा काहीतरी आवाज येतोय हे त्या पुजाऱ्यांना नंतर समजलं. आणि त्या एका पुजाऱ्यानं बाकीच्याही पुजाऱ्यांना सांगितलं की अरे, देवाचे त्या गाभाऱ्याचे टाळे तर बंद आहेत, मंदिर तर बंद आहे, मग आतमध्ये आवाज कसला येतोय, कोण आहे आतमध्ये? मंडळी, त्या ब्राह्मणाने दरवाजा उघडला, बघताय तर काय, देवाच्या चरणाजवळ देवाच्या पायावरती कोणीतरी डोकं ठेवून काहीतरी आपलं गाऱ्हाणं सांगत आहे, बोलत आहे. त्यांची नजर क्षणार्धात त्या व्यक्तीवरती गेली तर तो जो व्यक्ती होता तर तो व्यक्ती त्या बुलढाण्यावरून आलेला, तो दलित समाजामधला, तो अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजामधला. त्या ब्राह्मणाने त्याला हुसकावून ओढत बाहेर काढलं आणि सांगितलं की बाबा रे, तू आता इथं राहू सुद्धा नको, तू हे पंढरपूर सोडून जा, तू काहीतरी कामधंदा करशील, शेवटी तुझंही पोटपाणी आहे, तू जगशील, म्हणून तुला या ठिकाणी ठेवलं. शेवटी तुला आम्ही सूचना दिली होती की या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये यायचा अजिबात तू प्रयत्न करू नकोस, हा शेवटी पवित्र आमचा देव तू बाटवलास रे नालायका, असं म्हणत त्याला खिदळून लाताबुक्क्याने मारहाण करून त्याला बाहेर काढण्यात आलं. मंडळी, तो जो भक्त आहे तो फार दुःखी झाला आणि देवाला म्हणू लागला की देवा, तू स्वतः मला आतमध्ये आणलंस रे, परंतु देवा तुझ्यामध्ये आणि तुझ्या या भोळ्या बाबड्या भक्तांच्या मध्ये हे तुझे जे ब्राह्मण आहेत, तुझे जे पुजारी आहेत, हे येत आहेत देवा. तो दुःखी झाला, तो रडू लागला आणि तो तिथून बाहेर पडला. आता मात्र ते जे पुजारी होते किंवा ते जे ब्राह्मण लोक होते त्यांनी त्याला स्पष्टपणे सांगितलं की तू अजिबात या पंढरपूरच्या या परिसरामध्ये दिसायचं नाही. मंडळी, शेवटी तो जो भक्त आहे तर तो पंढरपूर सोडून जी नदी आहे, चंद्रभागा आहे, ती नदी ओलांडून नदीच्याच बाहेर एक मोठं लिंबाचं झाड होतं आणि त्या ठिकाणी नदीकाठी त्यानं झोपडी बांधली आणि त्याच्या पत्नीसोबत, त्याच्या बायकोसोबत तो त्या ठिकाणी राहू लागला.
परंतु त्यालाही वाटायचं की दररोज सकाळी जावं, त्या चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर त्या मंदिरामध्ये जावं, गाभाऱ्यामध्ये जावं आणि देवाचं ते साजीरं गोजीरं रूप, सावळं रूप बघावं, त्या देवाला अंतकरणापासून नमस्कार समोर जाऊन करावा. परंतु ते सगळं काही आता अशक्य होतं, कारण तो एका दलित समाजातला, अस्पृश्य समाजामधला, अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या त्या जातीमधला होता. म्हणून त्याला मात्र त्या मंदिरामध्ये यायला बंदी घातलेली होती. त्या पंढरपूरच्या सुद्धा बाहेर चंद्रभागा नदी ओलांडून बाहेरच्या बाजूला त्या तीरावरती तो राहत होता. मोठं एक लिंबाचं झाड होतं आणि त्या लिंबाच्या झाडाच्या बाजूलाच त्यानं झोपडी बनवलेली होती आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्या बायकोसोबत तो त्या ठिकाणी राहत होता. परंतु सतत त्या देवाचं नामस्मरण करत असायचा. हृदयामध्ये, या धडधडत्या हृदयामध्ये जसं ते हृदय धडधडल तसं तसं मुखामधून विठ्ठल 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 हे शब्द उच्चार बाहेर पडत होते. परंतु एकदा शांत बसलेला असताना, एकांतामध्ये असणारा असताना त्यानं देवाला अंतःकरणापासून हाक दिली की देवा, फार इच्छा होती रे तुला भेटायची, तुझ्या मंदिरामध्ये यावं, तुझं ते सावळं साजिरं रूप जवळून डोळ्यानं पाहावं. परंतु काय करणार देवा, तुझ्या या भोळ्या बाबड्या भक्ताला मात्र ते त्या ठिकाणी असणारे पुजारी लोक आतमध्ये येऊ देत नाहीत. माझी काय चूक होती रे देवा? मी कोणत्या जातीमध्ये जन्माला यावं, मी कोणत्या खालच्या समाजामध्ये, अस्पृश्य समाजामध्ये जन्माला यावं हे माझ्या हाती नव्हतं ना रे देवा. तू तर करता करविता तोच आहे, तू तर जन्मदाता आहे, कोणत्या कुळामध्ये जन्माला घालायचं ही तर योजना तूच आखलेली होतीस. परंतु देवा, काही जरी झालं तरी तुझा माझा हा दुरावा जर असाच राहिला तर पाण्याविना तडफडून जसा मासा मरतोय तसा एक दिवस माझा जीव जाईल देवा, असं तो भक्त त्या देवाला विनवत होता. परंतु काय आश्चर्य मंडळी, सायंकाळची वेळ होत निघालेली होती आणि त्याच वेळी त्या पंढरीच्या पांडुरंगानं तो जो गाभारा आहे, ते जे मंदिर आहे ते सोडलं असं म्हणायला हरकत नाही आणि तिथून देव थेट बाहेर निघाले. चंद्रभागेची नदी ओलांडली आणि ह्या भक्ताच्या झोपडीच्या बाहेर येऊन देव स्वतः उभे राहिले आणि आवाज दिला की अरे बाबा, मी आलोय, भूक लागली आहे, जेवायला काहीतरी बनव. बघा मंडळी, त्या विटीवरच्या मालकानं स्वतः आवाज दिला. तो भक्त कोण होता त्याचंही नाव आता लगेच तुम्हाला सांगतो की तो भक्त होता संत चोखामेळा. त्या झोपडीच्या दाराजवळ तो साक्षात जगाचा मालक परमेश्वर उभा राहिलेला. तो चोखोबांना बोलला की चोखोबा, भूक लागली रे मला, जेवायला काहीतरी वाढा. बघा मंडळी, साक्षात तो जगाचा मालक, विटीवरचा मालक समोर दारामध्ये उभा. चोखोबांच्या पत्नीलाही हे पाहून आनंद झाला आणि तिने लगेच जेवणाची तयारी सुरुवात केली. मंडळी, त्या काळी फार गरिबी होती हो, आणि शिवाय या खालच्या दलित समाजामधला, या अस्पृश्य समाजामधला तो संत चोखामेळा बघा मंडळी, जेवणासाठी त्यांच्या पत्नीनं दही घेतलं आणि भाकरी ही त्या देवाला जेवायला वाढू लागली. देव खाली बसलेले होते. मंडळी, भाकरी ताटामध्ये वाढली, परंतु जे काही दही आहे ते दही वाढत असताना व्यवस्थित वाढ असे चोखोबा सांगत होते त्यांच्या पत्नीला की देवाच्या पितांबरावरती ते दही सांडेल. पितांबर म्हणजे मंडळी धोतर, थोडक्यामध्ये समजा की देवानं गुंडाळलेलं ते जे धोतर आहे ते पितांबर म्हणतात, थोडक्यामध्ये त्याला समजून घ्या. तर त्याच्यावरती ते दही सांडेल म्हणून चोखोबा तिला सांगत होते स्वतःच्या पत्नीला, परंतु काय नजर चुकून हात इकडे तिकडे हलला आणि त्या पत्नीच्या हातून थोडंसं दही त्या विठ्ठलाच्या त्या पितांबरावरती सांडलं. चोखोबा रागावले आपल्या बायकोवरती की तुला समजतं का काही की माझ्या देवाच्या त्या पितांबरावरती दही सांडलं. आणि मंडळी, तेवढ्यातच पाठीमागून एक जो ब्राह्मण आहे, तो जो पुजारी आहे, तो सारखा या चोखोबांच्या पाळतीवरती असायचा, सारखा नजर ठेवायचा की चोखोबा कुठे जातोय, तो नजर चुकवून इकडे पंढरपूरमध्ये नदी ओलांडून तरी येत नाही ना, किंवा या मंदिराच्या गाभाऱ्याच्या जवळ, या देवाच्या जवळ तरी येत नाही का, म्हणून तो कायम चोखोबांच्या पाळतीवरती नजर ठेवून असायचा. आणि तो यावेळी बाहेर बाजूला असणाऱ्या एका झाडावरती येऊन बसलेला होता. मंडळी, साक्षात तो जगाचा मालक या झोपडीमध्ये जेवत होता, परंतु बाहेर त्या झाडावरती येऊन थांबलेल्या त्या माणसाला, त्या ब्राह्मणाला काय माहीत की त्या गाभाऱ्यामधून देव स्वतः या ठिकाणी झोपडीमध्ये आलेले आहेत. त्यांनी जेवायला सुरुवात केली. दारामध्येच, त्या झोपडीच्या दारामध्ये स्वतः बाजूला देव बसलेले होते आणि जेवण करत होते. परंतु मंडळी, त्या लिंबाच्या झाडावरती एक कावळा येऊन त्या ठिकाणी बसलेला होता आणि तो जो कावळा आहे त्यानं त्या लिंबाच्या पिकलेल्या लिंबोळ्या तोडून खाली टाकायला सुरुवात केली. त्या टप टप त्या उंबऱ्यामध्ये पडणाऱ्या लिंबोळ्या, काही लिंबोळ्या त्या दारामधून आतही आल्या, झोपडीमध्ये आल्या. चोखोबाने बाहेर डोकावलं आणि त्या कावळ्याला बोलले की अरे कावळ्या, तुला समजत नाही का रे, देव जेवतोय माझा इथं, माझा पांडुरंग इथं जेवायला बसलेत आणि तुझं काय त्या झाडावरून चालले रे कावळ्या. आणि कावळ्या म्हणताच क्षणी तो जो आवाज आहे चोखोबांचा तो दुसऱ्या झाडावरती बसलेल्या त्या ब्राह्मणाला ऐकू गेला की जो ब्राह्मण सतत लक्ष ठेवायचा चोखोबांवरती, त्या ब्राह्मणाला राग आला आणि त्याला वाटलं की चोखोबांना समजलंय की मी या झाडावरती बसलेलो आहे आणि एक कावळ्या असं ते मलाच म्हणालेले आहेत. त्या ब्राह्मणाला राग आला, तो तडकन त्या झाडावरून खाली उतरला, या झोपडीमध्ये बाहेर आला आणि त्याला हाक मारली, चोखोबांना हाक मारली की अरे चोख्या बाहेर ये. चोखोबा बाहेर आले आणि तड तड 2-3 चापटा त्या चोखोबांच्या गालावरती मारल्या मंडळी. आणि छी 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 करत माझे हात बाटले, मला या अस्पृश्याचा स्पर्श झाला असं म्हणून तो ब्राह्मण परत निघून गेला. मंडळी, तो थेट मंदिरामध्ये गेला आणि मंदिरामध्ये समोर विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघतोय तर काय, त्या पांडुरंगाच्या त्या विठ्ठलाच्या गालावरती हाताची मारलेली बोटं उमटलेली होती. गाल थोडासा सुजलेला जाणवत होता. त्यानं बारकाईनं देवाकडे बघितलं तर ते जे पितांबर देवाचं आहे तर त्याच्यावरती दही सांडलेलं त्याला दिसलं.
मंडळी, तो एक चमत्कार घडला की या ठिकाणी झोपडीमध्ये चंद्रभागा नदी ओलांडून त्या भक्ताने बांधलेल्या, त्या चोखोबाने बांधलेल्या त्या झोपडीमध्ये स्वतः देव जेवायला गेलते की काय असा संभ्रम त्याच्या मनामध्ये निर्माण झाला आणि खरोखरच मंडळी देव त्या ठिकाणी जेवायला गेलेले होते. हा जो ब्राह्मण आहे, हा पुजारी आहे, हा विचारामध्ये पडला की मी त्या चोखोबांना मारलेली चापट, त्या चापटीची बोटं या देवाच्या गालावरती उमटलेली आहेत. शिवाय ते जे चोखोबा बोलत होता त्याच्या बायकोला खवळत होता की अगं माझ्या देवाच्या पितांबरावरती दही सांडलं. आणि खरोखरच या ठिकाणी या मंदिरामध्ये सुद्धा त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या त्या असणाऱ्या गुंडाळलेल्या पितांबरावरती दही सांडलेलं होतं. तो तडकन बाहेर पडला, स्वतःला अपराधी समजू लागला, स्वतःच्या गालामध्ये चापटा हाणून घेऊ लागला की माझं चुकलं. आणि असं म्हणत म्हणत तो त्या झोपडीमध्ये आला, चोखोबांना बाहेर बोलवलं आणि चोखोबांची क्षमा मागितली, माफी मागितली. आणि त्या ठिकाणाहून तेव्हा मंडळी चोखोबांना हाताला धरून त्यांना परत मंदिरामध्ये नेलं आणि स्वतः त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या समोर आता मात्र चोखोबा दर्शनासाठी गेलेले होते. समोर असणाऱ्या त्या विठ्ठलाला चोखोबाने मिठीमध्ये घेतलं, कडाडून मिठी मारली आणि काय आश्चर्य मंडळी, त्या विठ्ठलाच्या मूर्तीवरती, विठ्ठलाच्या गालावरती उमटलेली ती बोटं आता मात्र नाहीशी झाली. तो सुजलेला त्या देवाचा मूर्तीचा तो गाल आहे तो ओसरला आणि पितांबावर ते जे पितांबर आहे देवाचं तर त्याच्यावरती सांडलेले त्या दह्याचे डागही नाहीसे झाले. मंडळी, पुढे अजून काही दिवस निघून गेले आणि ते जे संत चोखामेळा आहेत तर ते पंढरपूर सोडून जवळच असणाऱ्या त्या मंगळवेढ्यामध्ये गेले. खरं तर त्या ठिकाणी काहीतरी हाताला कामधंदा भेटावा या आशेने त्या ठिकाणी गेले, परंतु त्या ठिकाणी जाताच त्यांच्या मनासारखं घडलं, त्या ठिकाणी त्यांना कामही भेटलं. मंडळी, तो जो एक किल्ला आहे, मंगळवेढ्याचा जो किल्ला आहे तर त्याचं बांधकाम सुरू होतं आणि आता मात्र त्या किल्ल्याच्या तटबंदीचं बांधकाम सुरू होतं आणि त्या ठिकाणी चांगलं चोखोबांना काम मिळालं. ते फार आनंदी झाले. आता पोटा पाण्याचा सगळा काही प्रश्न मिटलेला होता. मंडळी, ते कामावरती असतानाच एक दुःखद आणि वाईट घटना घडली. घटना अशी की तो जो किल्ला आहे त्याची जी तटबंदी आहे त्याची भिंत बांधताना अचानक ती भिंत कोसळली आणि त्याच्यामध्ये अनेक जे कामगार आहेत, अनेक जे काही मजूर आहेत तर त्या ठिकाणीच ती गाडली गेली. ती भिंत अंगावरती कोसळल्यामुळे ती मरण पावली. मंडळी, त्याच्यामध्येच हे जे संत चोखामेळा आहेत, हे जे चोखोबा आहेत, हे त्याच ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्यांच्याही अंगावरती ते अवजड जी तटबंदीची भिंत आहे तर ती भिंत पडली आणि मंडळी इकडं या पांडुरंगाला, विठ्ठलाला मात्र काळजी लागली. देवाने नामदेवांना बोलून घेतलं, म्हणजे संत नामदेव महाराज आहेत त्यांना बोलून घेतलं आणि म्हणाले की अरे नामा, तो आता मंगळवेढ्याहून त्या माझ्या चोखोबांच्या अस्थी जे आहे त्या चोखोबांच्या अस्थी तो आता पंढरपूरला घेऊन ये रे. तेव्हा नामदेव महाराज देवाला बोलले की देवा, त्या ठिकाणी तर एवढी सगळी मजुरं गाडली गेली, इतकी वाईट घटना घडली देवा, आणि त्याच्यामध्ये आपल्या चोखोबांच्याच अस्थी आहेत हे मी कसं ओळखायचं?
तेव्हा विठ्ठलानं नामदेव महाराजांना सांगितलं की नामा, अरे माझ्या चोखोबांचे जे अस्थी आहे, चोखोबांची जी हाडं आहे, तू कानाला लावून बघ, त्याच्यामधून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल. ज्या हाडांमधून, ज्या अस्थींमधून तुला विठ्ठल विठ्ठल असा आवाज ऐकायला येईल, समज त्या अस्थी आपल्या चोखोबांच्याच आहेत आणि त्या अस्थी घेऊन तू इकडे ये. मंडळी, नामदेव महाराज त्या ठिकाणी गेले. बघताय तर काय अतिशय वाईट परिस्थिती होती. त्या ठिकाणी गाडले गेलेले, त्या ढिगाऱ्याखाली सापडलेले ते मृतदेह बाहेर काढायला सुरुवात होती. ते अक्षरशः ओळखू सुद्धा येत नव्हते, चेहरे सगळे साफ झालेले होते. अगदी आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही इतकी भयंकर परिस्थिती त्या ठिकाणी घडलेली होती. मंडळी, किल्ल्याच्या तटबंदीची दगड म्हणजे आपण विचार करू शकतोय की किती मोठ्या आकाराची ती दगड असतात. अगदी टनांमध्ये त्यांचं वजन असतं आणि इतकी प्रचंड त्या मोठ्या आकाराच्या दगडांनी बांधलेली ती मजबूत तटबंदी ती काही कारणामुळे कोसळल्यामुळे या ठिकाणी गाडलेले सगळे मजूर, त्यांचे जे मृतदेह आहेत तर ते एक एक बाहेर काढण्यात येत होते. त्यांचा चेहरा ओळखू येत नव्हता ना त्यांच्या अंगावरती मांसच राहिलेलं होतं. त्या प्रचंड पडलेल्या त्या ओझ्यामुळं किंवा त्या लागलेल्या अवधीमुळं त्यांचं शरीरसुद्धा सडत निघालेलं होतं आणि एक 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 मृतदेह सापडत होता. ती हाडं प्रचंड दिसत होती आणि त्याच्यामध्ये नामदेव महाराज गेले. जे काही हाडं आहेत, अस्थी आहेत, जे काही मृतदेह आहेत त्यांना कान लावून बघत होते आणि तपासत होते. तेव्हा त्यांना काही हस्ती, काही निकळून पडलेले हाडे बाजूला दिसली. त्यांनी ती कानाला लावली आणि त्या ठिकाणी असणाऱ्या बाजूच्या हाडांमधून आवाज येत होता, विठ्ठल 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 असा आवाज त्या नामदेव महाराजांना आला आणि नामदेव महाराजांनी त्या अस्थी घेतल्या आणि ते पंढरपूरला आले. आणि त्या ठिकाणी बघा मंडळी, ते जे महाद्वार आहे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण गेल्यानंतर जे काही महाद्वार आहे त्याच्या बाजूला बाहेर जी समाधी आहे ती संत चोखामेळांची समाधी, स्वतः नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी ती समाधी बांधली. आणि आजही आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेलात तर त्या ठिकाणी देवाचं दर्शन घ्यायच्या अगोदर सुद्धा आपण चोखामेळांचं बाहेर दर्शन घेतो, हे मात्र सत्य आणि वास्तव आहे. तर बघा मंडळी, त्या संत चोखामेळांसाठी निर्गुण निराकार असणारा भगवंत, निर्गुण निराकार असणारा तो विठेवरचा जगाचा मालक, त्यानं सगुण साकार रूप धारण केलं आणि त्या संत चोखामेळांना सुद्धा दर्शन दिलं. अशा अनेक संतांना त्या देवानं दर्शन दिलं, त्या भगवंतांना दर्शन दिलं. तर हीच ही या संत चोखामेळांची स्टोरी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत मांडायचा, शेअर करायचा प्रयत्न केला. मंडळी, काय चुकलं असेल तर चूक पदरामध्ये घ्या. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.